नमस्कार मित्रांनो, मी सौरभ पडे माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत करत आहे. आपल्या चॅनलचं नाव आहे Gavthi Namune. तर मित्रांनो, मी कालच ट्रेनमधून आलो होतो गावी. तर आज दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो आणि आंघोळ बिंघोळ केली. झोप तर काही निघाली नाही अजून. तर सकाळी सकाळी उठल्यावर नाश्ता करतो ती म्हणजे काय माहिती आहे का, काजूची भाजी आणि चपाती. तुम्हाला दाखवतो मी, हे बघा. तर मित्रांनो, नाश्ता करून झालं की आपल्याला सड्यावर जायचं आहे. सड्यावर जाऊया, कुठच्या कुठच्या काजू धरल्या तर बघूया, त्याच्यानंतर आपण पण काढून आणूया. तुम्हाला दाखवतो मी. वरती झोपाळा पण बांधायचा आहे जमला तर. तर चला मी आता नाश्ता करतो, आपण नंतर सड्यावर जाऊया. बघा मित्रांनो, आपल्या तिकडे गाय आहे, आपले सड्यावरून खाली आले गाय, ती दुसरी गाय परती गेले. या या तांबी गाय, तांबी गाय, ए या या ए या तांबे या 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 तांबे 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 तांबे. काय म्हणता तांबे, भरपूर दिवसांनी भेटतोय तुला मी. काय म्हणता? या या या. पहचानते कि नहीं भाई, पहचानता है कि नहीं तुम मेरे को? हाँ पहचानता है कि नहीं? तेरे को कुछ लाया नहीं मैं, चिक्की नहीं लाया मैं, कल लाएगा सुबह नहीं तो शाम को. हाँ क्या चल की. आज मित्रांनो हिला चिक्की खायला घ्यायला विसरलो. मला वाटले खाली आली नसेल, वरतीच असेल सड्यावर. मी खाली व्हाळाजवळ आली होती पाटा पाणी प्यायला. दुसरी गाय पुढे आहे. चलणार रे. आता इकडे आपण आपल्या बागेत आलेलो आहे. काय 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 काजू पिकलेले आहेत इथे खाली पडलेले आहे. आणि हे काय झाडावरच आहे. नाही काजू गायब, हे काय इथे पडले आहे. आणि हा इथे 2-3 आहेत. आणि असंच काय ना काही तिकडे तिकडे आहेत. आता पूर्ण तिकडे तिकडे जास्ती आहेत, इथं पण जरा जास्ती आहेत आणि ह्या झाडावर एक जास्ती आहेत. तर आता बघूया, सगळ्या गोळा करूया आणि काढून घरी घेऊन जाऊया. हां चला. बघा मित्रांनो, बारकसं झाड आहे पण किती काजू धरले आहेत बघा. तिकडे पण पिकले आहेत थोड्याफार, त्या पण काढूया. Yeah.
तर मित्रांनो, आता झाले दुपारचे वाजले 2. एवढ्या काजू भेटले आहेत. जाऊया घरी आणि परत संध्याकाळी येऊया, वरच्या सड्यावर जाऊया. तर चला आता जरा झोपूया. पण मित्रांनो, आता गुरं पण आता वर चालले आहेत सड्यावर. चल ए, सड्यावर जा, चल चल. इकडे नाही काळ्या, या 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 ए, या. आई झो पिंट्या पण आला. पिंट्या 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 पिंट्या. काय म्हणतो? चल घरी जाऊया, चल या. आता तर मित्रांनो, आता सड्यावर डबा घेऊन जायला लागतो मम्मीचा, म्हणजे आईशीचा. हे बघा. तर चला आता ही पाडी पण भेटली इथं. चले पाडी तांबे.
सांडताय बघ.
तर मित्रांनो, आता ताजं दूध काढलेलं आहे आई. टाक ना.
पितारा बतू लागत आहे.
हा. बस बस, तेवढा बस, जास्त नको. गरमाळ.
गरम असं मग पिंट्या गेलो होते तेवढा खाऊन.
पाणी कशात तू?
नाव काय त्याचा?
गुरु.
हा?
गुरु गुरु.
तो घाबरता मग.
हात पण घाबरता.
तो जर मोबाईल जवळ नाही तर अजून घाबरल. बघ.
फक्त त्याच्या तोंडाचं तेवढं हे. तोंड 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 बघ आता खायचं.
दाखव कसं खातं, दाखव रे. हं? करता करता लात कशा मारत रे? दुपारी टोपात नाच. काय या?
आंबो.
कसला?
आईस खाता तो खाता.
सुगरा असतो.
तो ह्यो कधीपासून खाता?
एका तुला.
आहे तू निघ.
बस एक. मित्रांनो, आता वाजलेत 6:30. आता मी घरी चाललो आहे. मग अशी बाजारात गेलो होतो, वडापाव आणले. मी एक खाल्ला, आईशीन दोन खाल्ला, भावान दोन खाल्ला आणि पप्पाने एक खाल्ला. आता मी चाललो आहे घरी दूध घेऊन. मग अशी मी एक ग्लास दूध, एक तांब्या दूध पियालो. चला, आता आजचा व्हिडिओ इथं संपला. आजची दिनचर्या पण इथंच संपली. आता भेटूया दुसऱ्या दिवशी. चला.